एक आनंदाचा क्षण आहे. हरित सातारा फ्रंट वॉरियर्स ग्रुप इथं भैय्यासाहेब ढोणे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करत आहे. त्यांच्या वाढदिवसादिवशी इथं आज आपण पळस लावलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपण इथं साताऱ्यातील सुप्रसिद्ध, म्हणजे खरोखर मी त्यांना समाजसेवकच म्हणेन ते व्यापारी असले तर, कन्हैयालाल पुरोहित यांच्या सहकार्यामुळे आपण प्रचंड मोठं काम सुरू केलेलं आहे. जवळजवळ 3000च्या दरम्यान आमची झाडं लावून झालेली आहेत आणि आज प्रथमच असं घडतंय की अगदी तरुण वयात ज्यांनी नगरपालिकेच्या राजकारणात प्रवेश केला आणि प्रत्येक वेळेला मला वाटतं 4-1 टर्म त्यांच्या झाले असतील, तर प्रत्येक वेळेला ज्यांनी यशच मिळवलं असे ज्यांच्याकडं यश हीच सतत आहे असे एक यशस्वी नगरसेवक आपल्याकडं लाभलेले आहेत. आणि त्यामुळं त्यांच्या यशस्वी हाताने हे जे झाड लावलेलं आहे, आपल्या टेकडीवरील संपूर्ण वृक्षारोपण हे प्रत्येक पायरी यशाचीच असणार आहे. त्यामुळं ते आज इथं आपल्या विनंतीला मान देऊन आले, याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि आपल्याला थोडं मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी हरित क्रांती वॉरियर्सचे सर्वे सर्व साहेब व आमच्या ग्रुप समाजाचे अध्यक्ष व सर्व बांधव व सर्व निसर्गप्रेमी यांनी आज अजिंक्यताराच्या पायथ्याशी असलेल्या टेकडी या ठिकाणी त्यांनी मगाशी माहिती दिली की 3000 झाडं ते वृक्षारोपण करून ती संगोपन करून वाढवली. अतिशय आनंदाची व त्यांना एक अभिनंदनाची बाब आहे की सातारचा ऑक्सिजन पुरवठा करणारी ही अजिंक्यतारा. मुळात अजिंक्यतारा म्हणलं की ही छत्रपतींची शिवरायांची राजधानी आहे. तिथंही झाडं लावून अतिशय चांगल्या पद्धतीनं सातारचा ऑक्सिजन देण्याचं काम, एक चांगला ऑक्सिजन देण्याचं काम हे सर्व मंडळी करत आहे. आणि आज ह्या ठिकाणी मला बोलवलं, माझ्या हस्ते वृक्षारोपण केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभारी आहे. कारण का आज आपण बाकीच्या शहरात जाऊन बघतो की प्रदूषणाची परिस्थिती इतकी झालेली की वाहनांमुळे होणारं प्रदूषण, अक्षरशः मास्क लावून किंवा ऑक्सिजन किट घेऊन फिरायला लागतं दिल्लीसारख्या या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी. पण आज यांच्यामुळं एक शहराला मुबलक ऑक्सिजन मिळतोय. मुळात ह्या ग्रुपचं मी माझ्याकडनं व आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजे यांच्याकडून कौतुकच आणि यांना शुभेच्छा देतो आणि यांचं कौतुकसुद्धा करतो आम्ही की अशी लोकं सातारमध्ये आहेत, अशा ह्या काम करणाऱ्या टीम आहेत. या टीमच्यामुळं सातारला खरंच निसर्गाचं एक पहिल्यापासूनच देण आहे आणि निसर्गाचं एक वरदान आहे. हे टिकवण्याचं ह्या ग्रुपनं काम केलंय. तसंच मगाशी कन्हैया शेठ राजपुरोहितांचं नाव घेतलं गेलं. अनेक वर्षाला बघतोय मी की निसर्गाचे एक प्रेमी असलेले, चांगलं काम करून व्यवसाय बघून आपलं हे निसर्गासाठी काम करणारी ही मंडळी आहेत, यांचं सुद्धा कौतुक करण्यासारखं आहे. आज या ठिकाणी आपण मला बोलवलं व माझ्या हातून वृक्षारोपण करून घेतलं, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. पण इथून पुढच्या काळात सुद्धा जी काही ह्या हरित क्रांती वॉरियर्स ग्रुपला किंवा ह्या निसर्गप्रेमींना जी काही मदत लागेल 100% माझ्याकडून करण्याचं मी काम करीन आणि यांच्या हातात हात देऊन वृक्षारोपण करण्यास सुद्धा जास्तीत जास्त आम्ही काम करू. या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
झाडे लावाल, झाडे तोडाल, झाडे तोडाल.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
आहेच कोण?